आमदार निवासात कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांचा ठाकरे सेनेनं उपरोधिक सत्कार केलेला आहे. ठाकरे सेनेनं संजय गायकवाडांना कॅन्टीन केसरी हा किताब बहाल केला आहे. ठाकरे सेनेनं यावेळी संजय गायकवाडांच्या विरोधात आंदोलन करत निषेधाच्या घोषणाही दिल्या.
ह्या माणसांनी स्वतःच्या नाश्त्याच्या तुकड्यासाठी नाश्ता खराब होता म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, पण या भडव्याला माहीत नव्हतं तो गरीब कर्मचारी आहे, तो जगण्यासाठी आपल्या इथं महाराष्ट्रात आलेल्या माणसाला मारहाण करतो. आणि पोलीससुद्धा ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत त्यांनीसुद्धा त्याच्यावर गुन्हा नोंद केला नाही. गुन्हा नोंद केला अदखलपात्र म्हणजे त्या गुन्ह्याला काय अर्थ नाही. परंतु ह्या माणसाने छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा बदनामी केली, महाराष्ट्राची बदनाम केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर एकेरी बोलण्याची भाषा केली. परंतु ह्या भडव्याला या सोलापूर शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतोच आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.